स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर फुटी संदर्भात तपास व्हावा, कोर्टाच्या देखरेखीखाली बघा मित्रांनो उमेदवारांनी मागणी केली आहे, कोर्टामध्ये याचिका केली आहे की पेपर फुटीचा जो तपास आहे तो लवकरात लवकर व्हावा आणि कोणकोणते पेपर फुटलेले आहे आतापर्यंत आपण संपूर्ण अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आता. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, वनरक्षक, तलाठी भरती, पोलीस भरती, तर नोकर भरती या परीक्षांमध्ये हायटेक पद्धतीने पेपर फुटी घोटाळ्याचा तपास करण्याचे निर्देश राज्य सरकारला देऊन हा तपास उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली व्हावा अशी मागणी करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल क झाली आहे. तर बघा, तलाठी वन विभागातील भरती, पोलीस हवालदार भरती प्र पेपर परीक्षेत फोडणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल केला असला तरी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी येत नाही. बघा, एवढा गुन्हा दाखल केल्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई केली जात नाही. या प्रकरणाचा तपास व्हावा अशी मागणी करणारी जनहित याचिका आम आदमीचे धनंजय शिंदे यांनी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती यांचे सदस्य राहुल कवटेकर यांनी पण आणि डॉक्टर मनोज पिंगळे यांच्याद्वारे दाखल केले आहे. तर बघा मित्रांनो, पेपर फुटीमध्ये उमेदवारांनी अनेक तक्रारी करूनही राज्य सरकारने काहीही कठोर कारवाई केली नाही. टी सी एस आणि I B P S या खाजगी कंपन्या बघा, परीक्षा केंद्रांवर अन्य खाजगी कंपन्या केंद्रावर पेपर फुटले आहेत. त्यामुळे सरकारच्या ज्या विभागाशी भरती प्रक्रिया ही जी आहे ती संबंधित त्यांची विभागणी परीक्षा केंद्रे उपलब्ध करावीत अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. तर ही पहिली मागणी झाली. दुसरी मागणी बघा मित्रांनो, असे घोटाळे रोखण्यासाठी सरकारने यंत्रणा नाही तर दुसरीकडे आरोपीला कठोर शिक्षा केली जात नाही. याबाबत पळवाटा असल्याने अन्यही असे कृत्य करण्यास दजावतात. अशाच प्रकारे घोटाळे होत राहिले तर त्यांचा पुढील पिढ्यांवर परिणाम होईल. या घोटाळ्यांमुळे प्रामाणिक उमेदवार जे आहेत त्यांचे करिअर टावणीला लागलेले आहे. ठीक आहे, तर असे याचिकात म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, ही याचिका आता कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. जे अध्यक्ष आहेत समन्वय समितीचे, स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे यांनी, तर मित्रांनो दोन तीन जणांनी याचिकेवर आता आक्षेप घेतलेला आहे आणि लवकरात लवकर तपास व्हावा आणि जे राहिलेले आहेत उमेदवार त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा करावी. मित्रांनो, झारखंडमध्ये बघा याच्या या याचिके बघा त्यांनी कठोर दंड ठेवलेला आहे, तर दहा लाख रुपये दंड आहे. ठीक आहे, आणि दोन ते तीन वर्षाची शिक्षा आहे मित्रांनो झारखंडमध्ये. तर महाराष्ट्रामध्ये का असं होत नाही? तर मित्रांनो बघा, गरीब जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर अन्याय होतो आणि हे जे लोक आहे, बाकीचे लोक हे पैशांमुळे हे भरती होत राहत असतात. ठीक आहे, त्यामुळे जे गरीब विद्यार्थी त्यांच्यावर अन्याय आणि यांचा तपास व्हावा. मित्रांनो बघा, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. बघा, टी सी एस आणि I B P S, T C S आणि I B P S या ज्या खाजगी कंपन्या आहेत, या खाजगी कंपन्या एवढ्या हजार हजार रुपये पोरांचे चलन घेत आहे, तरी पण पेपर फुटतो आहे. ठीक आहे, हा प्रश्न सर्वांना पडतो आहे की पेपर एवढं स्ट्रिक होऊनही पेपर फुटत आहे आणि विद्यार्थी बघा, एवढे मोठे घोटाळे होत आहे. वनरक्षक भरती आता याचिका दाखल केलेली आहे. विद्यार्थी सर्व मन लावून आशा लावून बसले आहे की आता निकाल केव्हा लागणार आहे काय. भरपूर विद्यार्थ्यांना पण चांगले मार्क्स आहेत, ऐंशी प्लस उमेदवार आहेत, त्यांचं काम फिक्स होणार आहे. पण अजूनपर्यंत कोणतेही कोर्टाने आदेश दिलेले नाहीत, न्यायालयाने निकाल दिलेला नाही की निकाल केव्हा लागणार आहे, तुमचे जे ग्राउंड आहे केव्हा चालवणार आहे. मित मित्रांनो सर्व जे विद्यार्थी आहेत ते मुख्यमंत्र्यांतर्फे पत्र पाठवत आहेत, याचिका दाखल करत आहेत, निवेदने पाठवत आहेत की लवकरात लवकर आमच्या काही ना काही निकाल लावा, काही ना काही मार्ग काढा. पण कोणीच काही म्हणजे याच्यावर प्रक्रिया दाखवत नाही मित्रांनो, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपण घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नोटी सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.